राज्याचे परिवहन मंत्री प्रतापराव सरनाईक यांनी सोलापूर ते धाराशिव असा एस टी बसने प्रवास करून प्रवाशांना मिळणाऱ्या सोयी सुविधा आणि बसची स्थिती याचा आढावा घेतला एस टी महामंडळाकडे असलेल्या साठ टक्के खराब झाली असून टप्प्याटप्प्याने त्याची दुरुस्ती व नवीन बस दाखल होती ही स्थिती सुधारण्यास दोन ते तीन वर्षांचा काळ लागेल असे मंत्री सरनाईक म्हणाले मंत्री झाल्यापासून गेल्या दोन ते अडीच महिन्यात मी चार ते पाच वेळेस एस बसने प्रवास केला आहे जुन्या बसमध्ये खळखळाट जास्त होता मात्र आता नवीन बस मध्ये आवाज नाही त्या चांगल्या प्रतीच्या आहेत सेवा सुधारण्यावर आमचा भर असणार आहे यासाठी आम्ही नवीन धोरण आखत आहोत दरवर्षाला पाच हजार अशा प्रकारे वर्षात बस घेण्यात येणार आहेत त्यामुळे चांगली बस सुविधा मिळेल आणि गाव तिथे एस टी हे घोषवाक्य सत्यात उतरणार असल्याचेही ते म्हणाले आज पहिल्यांदा प्रवास नाही करत मी ज्या ज्या जिल्ह्यामध्ये जातो शक्यतो एस टी करायचा माझा प्रयत्न असतो याच कारण आहे सर्वसामान्य प्रवाशांच्या काय समस्या आहेत एसटी कर्मचाऱ्यांच्या काय समस्या डेपो मध्ये स्वच्छता आहे का डेपो मधील स्वच्छ आहेत का एसटी कर्मचाऱ्यांसाठी जी राहण्याची व्यवस्था असते ती योग्य आहे का या सगळ्या गोष्टींची स्वच्छता त्या ठिकाणी आमचे आगर व्यवस्थापन करतायत त्या याच्या संदर्भातील माहिती घेत असतो जी बस असते ती बस चांगल्या प्रकारे सुविधा प्रवाशांना देते का त्या कुठे बंद पडणार नाही ना याची काळजी ते घेतायत का ह्या सगळ्या गोष्टींची पूर्तता आणि माहिती घेण्यासाठी मी बसनं प्रवास करत असतो आणि प्रामुख्यानं असा प्रवास केल्यानंतरच आपल्याला कळतं की लोकांच्या काय समस्या आहेत एसी कॅबिन मध्ये बसून जर आपण विचार केला आणि ऑर्डर सोडून गेलो तर ते काय होणार नाही तळागाळामध्ये आणि फील्डवर काम केलेल्या कार्यकर्त्याला कळतं की काय समस्या आहेत आमच्या हिंदू हृदय सम्राट आदरणीय बाळासाहेब ठाकरे आमचे धर्मवीर आनंद दिगेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली एकनाथ शिंदे पूर्ण मार्गक्रमण ह्या राज्याचं करतायत सगळीकडे जास्तीत जास्त सुविधा देण्याचा प्रामाणिक प्रयत्न ते आमच्या सरकारच्या माध्यमातून करतायत आणि त्यामुळे त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही तळागाळातल्या कार्यकर्त्यांना भेटून त्यांना घेऊन हा एसटीचा प्रवास सुखकर कसा होईल आणि प्रामुख्यानं गाव तेथे एस टी पण माझी संकल्पना आहे की पाडा तेथे एसटी म्हणजे एसटी वर्गामध्ये एसटी पोहोचली पाहिजे म्हणजे शेड्यूल ट्रॅप हा वर्ग जो आहे आदिवासी वर्ग जो आहे त्या आदिवासी पाड्यांमध्ये जेव्हा माझी बस पोहोचेल आणि त्यांना त्या सुविधा मला देता येईल दे त्याच वेळेस मी एस टी महा ह्या डिपार्टमेंटचा मंत्री आहे असं मला अभिमान आहे काही दौरे पूर्वनियोजित जे केले जातात त्या दौऱ्यांमध्ये वेळ मिळतो कर्मचाऱ्यांना आणि अधिकाऱ्यांना स्वच्छता ठेवण्याची किंवा काही त्रुटी ज्या असतील त्या त्रुटीची पूर्तता करण्याची त्यामुळे अचानकपणे जर दौरा केला तर त्या त्रुटी ज्या आहेत त्या आमच्या लक्षात येतात आजच्या दौऱ्यामध्ये स्वच्छतागृहाची सुद्धा व्यवस्था चांगली होती शिवजयंतीचा पूर्ण उत्साह असल्या कारणानं आ, त्या सुट्टी असल्या कारणानं प्रवाशी संख्या फार कमी होती त्यामुळे प्रवाशांच्या समस्या एवढ्या मोठ्या प्रमाणात मला जातून घेता आल्या नाही परंतु शेवटी प्रत्येक डेपोमध्ये गेल्यानंतर मला प्रवाशांच्या ज्या समस्या त्या सारख्याच वाटतात म्हणजे बसेसची कमतरता त्याचबरोबर डेपोची अस्वच्छता प्रसाधन गृहाची अस्वच्छता पाण्याची आणि खाण्यापिण्याची नियोजन योग्य प्रकारे नाहीये वाहतूक खोळंबलं फार मोठ्या प्रमाणात उशिरानं बसेस येतात उशिरानं सुटतात अशाच काही मोठ्या समस्या प्रत्येक ठिकाणी मला आढळून आलेल्या आणि त्याची कशी काय लवकरात लवकर पूर्तता येईल करता येईल यासाठी मी प्रयत्न ती वस्तुस्थिती ती नाकार देणार नाही परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये जेव्हा त्यांचा संप झाला होता त्या संपामध्ये माननीय उच्च न्यायालयानं काही निर्णय दिलेला आहे त्या निर्णयाच्या बांधील आगुनच आम्ही आता काम करतोय परंतु शेवटी बघा माझे जवळजवळ सत्याऐंशी हजार कर्मचारी या दहा ते बारा हजार माझ्या अधिकारी वर्ग एक लाखाचा हा सगळा संघ घेऊन मी पुढे चाललेलो आहे आणि एस टीची अवस्था तर फार वाईट आहे तोट्यामध्येच एस टी जात आहे गेल्या महिन्यापर्यंत तीन कोटी दर दिवशी एस टी लॉसमध्ये होती परंतु आता जी वाढ केली आहे त्यामुळे एस टीची थोडी लॉसमध्ये थोड्याफार प्रमाणात सुधारणा आलेली आहे परंतु मी एक गोष्ट अभिमानाने या ठिकाणी तुम्हाला सांगा सांगेल की माझी परिवहन सेवा सुधारली माझी परिवहन सेवा सक्षम झाली तर शेवटी मी एस टी कर्मचाऱ्यांनाच जास्तीत जास्त त्यातनं कसा फायदा होईल याचा प्रयत्न करणारा कार्यकर्ता आहे त्यामुळे एसटी कर्मचाऱ्यांना घेऊन प्रवाशांना सुविधा देण्याचा माझा प्रयत्न ह्या तीन महिन्यामध्ये पीपीपी तत्वावरचं जे आमच्या मॉडेल आहे त्या मॉडेलला माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची मंजुरी मिळाल्यानंतर पीपीपी तत्वावर हे मॉडेल राबू आणि भले चौदा लाख लोकसंख्येला एक जरी टी डेपो असेल तरी अद्ययावत एसटी डेपो केल्यानंतर ते एसटी डेपो पूर्ण चौदा लाख काय पुढील भविष्यामध्ये पंचवीस लाख लोकसंख्येला पूर्ण पडेल अशी व्यवस्था आम्ही करणार आहोत लग्नाच्या व्ही आर पवार सारीज सर्वोत्तम सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्तूल शालू डिझायनर वर्क सॅरीस डिझायनर लाचा ब्रँडेड सिंथेटिक साड्या डिझायनर ब्रायडल कंची अँड पैठणी आर पवार सारीज प्रायव्हेट लिमिटेड घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग पत्ता दोनशे पंच्याहत्तर साटी गल्ली सोलापूर फोन शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव